राम राम. आज मंत्रिमंडळ बैठकीच्या नंतर जी पत्रकार परिषद मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही जी घेतली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष अशा पॅकेजची घोषणा झाली. या पॅकेजच्या घोषणेमध्ये ज्या ज्या घोषणा झाल्या यामध्ये शेतकऱ्यांना थोडाफार धीर देणाऱ्या त्या नक्कीच आहेत. मात्र हे आधार देत असताना शेतकऱ्याला मनमोकळेपणाने मदत करत ज्या पद्धतीने हेक्टरी मदत दिली त्यासोबतच कर्जमाफी जर करून टाकली असती तर शेतकऱ्यांना खरा आधार पोहोचला असता. आणि जी मदत दिलेली आहे त्या मदतीबद्दल देखील आभारच आहेत. मात्र त्यासोबतच जर त्यांनी खरडून जाणाऱ्या शेतजमिनीसाठी जे सत्तेचाळीस हजार रुपयाचे कॅश आणि तीन लाख रुपये एम आर जी एस, खरं तर ते तीन लाख रुपये एम आर जी एस देण्याऐवजी थेट खात्यावर पैसे द्यायला पाहिजे होते, कारण शेतकरी किती दिवस चकरा मारणार आहेत. यासोबतच जे गाळ गाळ गेलेले विहिरी असू द्या किंवा पडलेल्या विहिरी असू द्या, यांच्यासाठीची मदत देखील वाढून यापेक्षा अधिक मिळणं आवश्यक होतं, मात्र ती मिळालेली नाही. पन्नास हजार रुपये हेक्टरी मदतीची घोषणेची मागणी होती समजा, पण ती मागणीची पूर्तता न करता आठ साडे अठरा हजार रुपये हेक्टरी देण्याची तयारी शासनाने दर्शवलेली आहे. खरं तर यामध्ये थोडीफार वाढ अपेक्षित होती, कारण शेतकऱ्यांचा जो खर्च झाला आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. ओल्या दुष्काळाच्या घोषणेच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितलं की आम्ही शैक्षणिक फीस माफ करू, मात्र त्यांनी त्याच्यामध्ये असं नाही सांगितलं की अकॅडमिक इयरची फीस माफ करू. मात्र ज्या पद्धतीने ह्या घोषणा झाल्या त्या थोड्याशा अजून वाढ केलेली असती तर शेतकऱ्यांच्या मागचं डोक्याचं कर्ज आणि त्यांच्या मागचा जो ताणतणाव होता, जे नुकसानीचं प्रमाण होतं ते थोडीफार भरून निघायला हातभार लागला असता. आणि जर ते केलं असतं तर शेतकऱ्यामधून नक्कीच मन मोकळेपणाने स्वागत झालं असतं. देऊन दिलं पण अर्धच दिलं अशी भावना राहिली नसती. धन्यवाद.